नमस्कार. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश उत्सव आता खूपच जवळ आला आहे. तर हा गणेश उत्सव कधी आहे याची संपूर्ण माहिती, तसेच गणेश चतुर्थीचे महत्त्व, गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त, यंदा बाप्पा किती दिवस आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्या अगोदर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये जय गणेश लिहून पाठवा, म्हणजेच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात किंवा नाही हे मला नक्की कळेल. hindu धर्मात गणेशोत्सवाला खूपच महत्त्व आहे. देशभरात गणेश चतुर्थी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरी केली जाते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होते. गणेश भक्त देखील गणेशोत्सवाची मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. गणेश चतुर्थीचे महत्त्व जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार गणेश चतुर्थी हा गणपतीचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी भगवान गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. लाडक्या बाप्पाला आवडते पदार्थ अर्पण केले जातात. अशी मान्यता आहे की भगवान गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. गणेशोत्सव हा दिवस दहा दिवस साजरा केला जातो. या दहा दिवसात बाप्पाची मनोभावे विधिवत पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात. गणेश उत्सवाचा शुभ मुहूर्त आणि तारीख आपण जाणून घेणार आहोत. hindu पंचांगानुसार यंदा गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील शुक्ष शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजे सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी सत्तावीस ऑगस्टला तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच यंदा गणेशोत्सव हा सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. या दिवशी अकरा वाजून पाच मिनिटांपासून दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. यंदा हे आपले लाडके बाप्पा किती दिवस असणार विराजमान? तर यंदा हे बाप्पा दहा दिवस नाही तर अकरा दिवसांसाठी विराजमान असणार आहेत. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश बाप्पा विराजमान होणार असून ते सहा सप्टेंबरला म्हणजेच अनंत चतुर्थीला बाप्पाला आपण निरोप देणार आहोत. तर येत्या गणेश चतुर्थीला आपण देखील विधिवत आनंदाने उत्साहाने गणेशाची पूजा करावी. आजच्या माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.